मुंबई येथे होत असलेल्या बंजारा भवनच्या विरोधात विजय वडेट्टीवार यांनी केलेल्या वक्तव्यावरून छत्रपती संभाजीनगर शहरातील सिडको चौकातील वसंतराव नाईक पुतळ्याजवळ सकल बंजारा समाजाच्या वतीने जोरदार निदर्शने करत विजय वडेट्टीवार यांच्या फोटोला जोडे मारो आंदोलन करण्यात आले.
आमचे मंत्री नामदार संजय भाऊ राठोड यांच्या माध्यमाने बंजारा समाजाला कैलासवासी वसंतराव नाईक साहेबांच्या नंतर एक खंबीर असं नेतृत्व मिळाले आहे आणि त्यांच्या वतीने त्यांच्यामुळे का असेना बोटावर मोजण्या इतक्या आमच्या काही योजना आज समाजाला मिळत होत्या, पण हेच काही जातीयवादी लोकांना खपत नाही आणि त्यामुळे विनाकारण माननीय संजय भाऊ राठोड यांना बदनाम करायचं, पर्यायाने बंजारा समाजाचा जो विकास होऊ पाहत आहे तो थांबवायचा हे षडयंत्र आहे. आणि याच साखळीमध्ये आताच विजय वडेट्टीवार यांनी लाडक्या बहिणीची टर उडवत असताना लाडका मंत्री म्हणत संजय भाऊ राठोड यांचा अपमान करण्याचा आणि खोटा आरोप लावण्याचा प्रयत्न केला. वास्तविक पाहता ही जी जागा मिळालेली आहे ही बंजारा समाजाला जागा मिळालेली आहे. ही जागा कुठल्याही प्रकारे संजय राठोड यांना मिळालेली नाही, पण संजय राठोडच्या घशात घातली अशा प्रकारचा अपप्रचार करायचा, मंत्र्याला बदनाम करायचं, निवडणुकीच्या वातावरणामध्ये त्यांच्यावर परिणाम होईल असं वागायचं हे अत्यंत चुकीचं आहे. केवळ राजकारणासाठी म्हणून तुम्ही घाणेरडं बोलता, एका समाजाचा अपमान करता, एका संताचा अपमान करता, हे बंजारा समाज खपवून घेणार नाही. येणाऱ्या काळामध्ये वडेट्टीवार आणि पर्यायाने काँग्रेस पक्षाला याची फळ भोगावे लागतील. डॉक्टर कृष्णा राठोड.